नमस्कार. रॉबर्ट कियोसाकी यांचं Rich Dad Poor Dad हे नाव तर अनेकांनी ऐकलं असेल, कदाचित पुस्तक वाचलंही असेल.
हो, नक्कीच. खूप प्रसिद्ध पुस्तक आहे ते.
अगदी. तर आज आपण फक्त वरवर नाही, तर त्यातील काही म्हणजे अगदी मूलभूत विचारांवर जरा सखोल चर्चा करूया. आपल्याकडे या पुस्तकावर आधारित काही विश्लेषण आहेच. आपला उद्देश फक्त सारांश सांगणं नाहीये, तर पैशाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन हे पुस्तक बदलायला मदत करतं ना, त्याच्या मुळाशी काय आहे हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया.
बरोबर. म्हणजे ती विचार करण्याची पद्धत महत्वाची आहे.
हो, पुस्तकाची सगळी कथाच लेखकाच्या दोन वडिलांच्या अनुभवाभोवती फिरते. एक वडील, ज्यांना ते Poor Dad म्हणतात, ते उच्चशिक्षित होते, सरकारी नोकरीत, पण पैशांच्या बाबतीत नेहमी तंग असायचे.
पारंपरिक विचारसरणीचे.
अगदी. आणि दुसरे वडील म्हणजे त्यांच्या मित्राचे वडील, ज्यांना ते Rich Dad म्हणतात. ते कमी शिकलेले पण मोठे यशस्वी उद्योजक.
आणि याच फरकातून कियोसाकी पैशाचे नियम उलगडतात.
बरोबर. सुरुवातच होते एका मोठ्या विचाराने की गरीब आणि मध्यमवर्गीय लोक पैशासाठी काम करतात आयुष्यभर.
तर श्रीमंत लोक
तर श्रीमंत लोक पैशाला स्वतःसाठी काम करायला लावतात.
नमस्कार. रॉबर्ट कियोसाकी यांचं Rich Dad Poor Dad हे नाव तर
हे ऐकायला किती साधं वाटतं नाही, पण यात खूप खोल अर्थ आहे.
अगदी.
अनेकांनी ऐकलं असेल, कदाचित पुस्तक वाचलंही असेल.
आणि हाच विचार आपल्याला थेट घेऊन जातो संपत्ती म्हणजे असेट्स आणि
हो, नक्कीच. खूप प्रसिद्ध पुस्तक आहे ते.
अगदी.
देणी म्हणजे लायबिलिटीज या संकल्पनेकडे.
तर आज आपण फक्त वरवर नाही, तर त्यातील काही म्हणजे अगदी मूलभूत विचारांवर जरा सखोल
मला वाटतं पुस्तकातली ही सगळ्यात महत्वाची शिकवण आहे.
नक्कीच. काय फरक आहे नेमका यात?
चर्चा करूया. आपल्याकडे या पुस्तकावर आधारित काही विश्लेषण आहेच.
सोप्या भाषेत सांगायचं तर संपत्ती म्हणजे अशी कोणतीही गोष्ट जी तुमच्या खिशात नियमितपणे पैसे आणते.
आपला उद्देश फक्त सारांश सांगणं नाहीये, तर पैशाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन हे पुस्तक बदलायला मदत करतं ना, त्याच्या मुळाशी काय आहे
म्हणजे समजा तुम्ही एखादी जागा भाड्याने दिलीये किंवा शेअर्समधून डिव्हिडंड मिळतोय.
किंवा एखादा व्यवसाय जो सुरू आहे आणि
हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया.
बरोबर. म्हणजे ती
उत्पन्न देतोय.
हो, अगदी.
विचार करण्याची पद्धत महत्वाची आहे.
तो तुमच्याशिवायही चालू शकतो.
हो, पुस्तकाची सगळी कथाच लेखकाच्या दोन वडिलांच्या अनुभवाभोवती फिरते.
या उलट देणी म्हणजे काय, तर जी गोष्ट तुमच्या खिशातून पैसे बाहेर काढते.
एक वडील, ज्यांना ते Poor Dad म्हणतात, ते
म्हणजे घराचं कर्ज, गाडीचे हप्ते.
बरोबर, ज्यावर तुम्ही व्याज भरताय.
उच्चशिक्षित होते, सरकारी नोकरीत, पण पैशांच्या बाबतीत नेहमी तंग असायचे.
आणि गंमत म्हणजे कियोसाकी म्हणतात की अनेक मध्यमवर्गीय लोक काय
पारंपरिक विचारसरणीचे.
अगदी.
करतात, तर महागडं घर किंवा गाडी यांसारख्या देण्यांनाच आपली संपत्ती समजतात.
आणि दुसरे वडील म्हणजे त्यांच्या मित्राचे वडील, ज्यांना ते Rich Dad म्हणतात. ते कमी शिकलेले पण मोठे यशस्वी उद्योजक.
अच्छा, कारण समाजात त्याला प्रतिष्ठा असते म्हणून.
अगदी.
आणि याच फरकातून कियोसाकी पैशाचे नियम उलगडतात.
समाजात तशी मान्यता असते, पण खरं तर त्यातून पैसा बाहेर जात असतो.
बरोबर. सुरुवातच होते एका मोठ्या विचाराने
इथेच खरी मेख आहे.
म्हणजे हे केवळ हिशोबाचं गणित नाहीये, तर ही एक प्रकारची मानसिकता आहे.
की गरीब आणि मध्यमवर्गीय लोक पैशासाठी काम करतात आयुष्यभर.
आठवतंय, पुस्तकात म्हटलंय, गरीब वडील नेहमी म्हणायचे,
तर श्रीमंत लोक.
तर श्रीमंत लोक पैशाला
मी हे घेऊ शकत नाही.
हो,
तर
स्वतःसाठी काम करायला लावतात.
श्रीमंत वडील.
हे ऐकायला किती साधं वाटतं नाही, पण यात खूप खोल अर्थ आहे.
ते विचारायचे, मी हे विकत घेण्यासाठी काय करू शकतो?
अगदी.
आणि हाच विचार आपल्याला थेट घेऊन जातो संपत्ती
हा दृष्टिकोनच किती वेगळा आहे.
बरोबर, म्हणजे एक प्रकारे प्रश्न विचारण्याची पद्धतच बदलते.
म्हणजे असेट्स आणि देणी म्हणजे लायबिलिटीज या संकल्पनेकडे.
पण अनेकांना वाटू शकतं की मालमत्ता घेणं म्हणजे सुरुवात तर खर्चिकच असते, ती
मला वाटतं पुस्तकातली ही सगळ्यात महत्वाची शिकवण आहे.
नक्कीच. काय फरक आहे नेमका यात?
लायबिलिटी नाही का सुरुवातीला?
हा प्रश्न महत्वाचा आहे.
सोप्या भाषेत सांगायचं तर संपत्ती म्हणजे अशी
काय म्हटले पुस्तकात यावर?
बरोबर आहे.
कोणतीही गोष्ट जी तुमच्या खिशात नियमितपणे पैसे आणते.
कियोसाकी हे नाकारत नाहीत की गुंतवणूक किंवा व्यवसाय उभा करणं सुरुवातीला खर्चिक असू शकतं, पण ते म्हणतात की लक्ष
म्हणजे समजा तुम्ही एखादी जागा भाड्याने दिली आहे किंवा शेअर्समधून डिव्हिडंड मिळतोय.
किंवा एखादा व्यवसाय जो सुरू आहे आणि उत्पन्न देतोय.
कॅश फ्लोवर म्हणजे पैशाच्या प्रवाहावर असायला हवं.
म्हणजे पैसे आत येत आहेत की बाहेर जात आहेत यावर.
हो, अगदी. तो तुमच्या शिवायही चालू शकतो.
हो, तुमची गुंतवणूक किंवा मालमत्ता फक्त नावापुरती
या उलट देणी म्हणजे काय, तर जी गोष्ट तुमच्या खिशातून पैसे बाहेर काढते.
म्हणजे घराचं कर्ज, गाडीचे हप्ते.
मालमत्ता न राहता ती नियमित उत्पन्न म्हणजे पॉझिटिव्ह कॅश फ्लो तयार करते आहे का हे महत्वाचं.
बरोबर, ज्यावर तुम्ही व्याज भरताय. आणि गंमत म्हणजे कियोसाकी म्हणतात की अनेक मध्यमवर्गीय लोक काय करतात तर महागडं घर
फक्त तिचं मूल्य वाढेल म्हणून घेणं हा जुगार होऊ शकतो म्हणतात ते.
आणि इथेच आर्थिक साक्षरतेचं महत्त्व येतं, नाही का?
किंवा गाडी यांसारख्या देण्यांनाच आपली संपत्ती समजतात.
अगदी.
अच्छा, कारण समाजात त्याला प्रतिष्ठा असते म्हणून.
श्रीमंत वडील म्हणतात की तुमचं ज्ञान हीच तुमची खरी संपत्ती आहे.
अगदी. समाजात तशी मान्यता असते,
खरंच, आपल्या शिक्षण पद्धतीत आपण नोकरी कशी मिळवायची हे शिकतो,
पण खरं तर त्यातून पैसा बाहेर जात असतो. इथेच खरी मेख आहे.
म्हणजे हे केवळ हिशोबाचं गणित नाहीये, तर ही एक प्रकारची मानसिकता
पण पगार आल्यावर त्या पैशांचं करायचं काय हे फारसं कोणी शिकवत नाही.
हो ना.
आहे. आठवतंय पुस्तकात म्हटलंय, गरीब वडील नेहमी म्हणायचे, मी हे घेऊ शकत नाही.
कियोसाकी तर म्हणतात की शाळा आपल्याला चांगले कर्मचारी बनायला शिकवते, मालक बनायला नाही.
हो.
तर विचार करण्यासारखी
श्रीमंत वडील
ते विचारायचे,
गोष्ट आहे ही.
हो, आणि ते हेही म्हणतात की ही व्यवस्थाच तशी बनवली आहे, त्यामुळे स्वतःहून
मी हे विकत घेण्यासाठी काय करू शकतो? हा दृष्टिकोनच किती वेगळा आहे.
बरोबर, म्हणजे एक प्रकारे प्रश्न विचारण्याची पद्धतच बदलते.
आर्थिक ज्ञान मिळवणं आणि ते वापरात आणणं हे खूप महत्वाचं आहे.
पण अनेकांना वाटू शकतं की मालमत्ता घेणं म्हणजे सुरुवात तर खर्चिकच असते,
आणि मग येतो धोका पत्करण्याचा मुद्दा.
बरोबर.
ती लायबिलिटी नाही का सुरुवातीला?
गरीब वडिलांना नोकरीची सुरक्षितता हवी होती, कारण काय तर आर्थिक नुकसान
हा प्रश्न महत्वाचा आहे. काय म्हटले पुस्तकात यावर?
बरोबर आहे.
होण्याची भीती.
कियोसाकी हे नाकारत नाहीत की
रिस्क नको होती त्यांना.
तर श्रीमंत वडील म्हणायचे की आर्थिक स्वातंत्र्य मिळवायचं असेल तर मोजून मापून धोका पत्करणं आवश्यक आहे.
गुंतवणूक किंवा व्यवसाय उभा करणं सुरुवातीला खर्चिक असू शकतं, पण ते म्हणतात की लक्ष कॅश फ्लोवर म्हणजे पैशाच्या प्रवाहावर असायला हवं.
कॅल्क्युलेटेड रिस्क ज्याला म्हणतात.
म्हणजे पैसे आत येत आहेत की बाहेर जात आहेत यावर.
ते अपयशाला घाबरायचे नाहीत, उलट शिकण्याची संधी मानायचे.
हो, तुमची गुंतवणूक किंवा मालमत्ता फक्त नावापुरती मालमत्ता न राहता ती नियमित उत्पन्न
म्हणजे भीती आणि लोभ या दोन भावनांवर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे.
हो, याच भावनांमुळे तर अनेकदा लोक चुकीचे आर्थिक निर्णय घेतात.
म्हणजे पॉझिटिव्ह कॅश फ्लो तयार करते आहे का हे महत्वाचं.
शेअर मार्केट पडलं की घाबरून विकून टाकतात किंवा सगळे घेतायत म्हणून लोभाने महाग
फक्त तिचं मूल्य वाढेल म्हणून घेणं हा जुगार होऊ शकतो म्हणतात ते.
आणि इथेच आर्थिक
असताना घेतात.
म्हणजे थोडक्यात काय, तर
साक्षरतेचं महत्त्व येतं, नाही का?
अगदी.
श्रीमंत होणं हे फक्त जास्त पैसे कमवण्यावर अवलंबून नाही,
श्रीमंत वडील म्हणतात की तुमचं ज्ञान हीच तुमची खरी संपत्ती
नाही, अजिबात नाही.
तर ते पैसे तुम्ही कसे
आहे.
खरंच, आपल्या शिक्षण पद्धतीत आपण नोकरी कशी मिळवायची हे शिकतो, पण पगार
सांभाळता, कुठे गुंतवता आणि कसे वाढवता यावर सगळं अवलंबून आहे.
अगदी.
आल्यावर त्या पैशांचं करायचं काय हे फारसं कोणी शिकवत नाही.
फक्त पगारावर अवलंबून न राहता उत्पन्नाचे इतर स्रोत निर्माण करणं, म्हणजे एखादा छोटा व्यवसाय असेल किंवा शेअर बाजारात विचारपूर्वक गुंतवणूक, हा
हो ना. कियोसाकी तर म्हणतात की शाळा आपल्याला चांगले कर्मचारी बनायला शिकवते, मालक बनायला नाही.
विचार करण्यासारखी गोष्ट आहे ही.
श्रीमंत वडिलांच्या विचारांचा गाभा आहे.
हो, आणि ते हेही म्हणतात की ही व्यवस्थाच तशी बनवली आहे, त्यामुळे स्वतःहून आर्थिक ज्ञान मिळवणं आणि ते वापरात आणणं हे खूप महत्वाचं आहे.
सुरुवातीला हे अवघड वाटेलही अनेकांना, पण सुरुवात कुठून तरी करायला हवी, अगदी लहान गुंतवणुकीतून किंवा फक्त ज्ञान मिळवण्यापासून.
आणि मग येतो धोका पत्करण्याचा मुद्दा.
निश्चितच पुस्तकाचा भर कृतीवर आहे.
बरोबर.
नुसतं वाचून किंवा विचार करून काही नाही होणार.
गरीब वडिलांना नोकरीची सुरक्षितता हवी होती, कारण काय तर आर्थिक नुकसान होण्याची भीती.
सुरुवात करणं महत्वाचं आहे. आणि एक गोष्ट अजून, कियोसाकी सांगतात की नुसते
रिस्क नको होती त्यांना.
तर श्रीमंत वडील म्हणायचे की आर्थिक
पैसे वाचून कुणी श्रीमंत होत नाही.
अच्छा, म्हणजे बचत पुरेशी नाही?
स्वातंत्र्य मिळवायचं असेल तर मोजून मापून धोका पत्करणं आवश्यक आहे.
नाही, तो पैसा फिरता राहायला पाहिजे.
कॅल्क्युलेटेड रिस्क त्याला गुंतवणुकीतून तो वाढायला हवा.
गुंतवणूक ते अपयशाला घाबरायचे नाहीत, उलट शिकण्याची संधी मानायचे.
आणि कर प्रणाली समजून घेणं, कायदेशीररित्या कर वाचवणं, हे सुद्धा श्रीमंत लोक करतात.
म्हणजे भीती आणि लोभ या दोन भावनांवर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे.
जे गरीब आणि मध्यमवर्गीयांना अनेकदा माहीत नसतं किंवा ते तिकडे लक्ष देत नाहीत.
हो, याच भावनांमुळे तर अनेकदा लोक चुकीचे आर्थिक निर्णय घेतात.
बरोबर.
शेअर मार्केट पडलं की घाबरून विकून टाकतात किंवा सगळे घेतायत म्हणून लोभाने महाग असताना घेतात.
तर ह्या सगळ्या चर्चेतून आपण काय निष्कर्ष काढू शकतो? Rich Dad Poor Dad हे फक्त पैशाच्या व्यवस्थापनाबद्दल नाहीये.
म्हणजे थोडक्यात काय, तर श्रीमंत होणं हे फक्त जास्त पैसे
नाही, त्याहून खूप काही जास्त आहे.
हे आर्थिक
कमवण्यावर अवलंबून नाही.
नाही, अजिबात नाही.
स्वातंत्र्यासाठी जी मानसिकता लागते, जो दृष्टिकोन लागतो, त्याबद्दल आहे.
तर ते पैसे तुम्ही कसे सांभाळता, कुठे गुंतवता आणि कसे वाढवता यावर सगळं अवलंबून आहे.
पारंपरिक विचार बाजूला ठेवून जरा वेगळा विचार करायला लावणारं हे पुस्तक आहे.
अगदी. फक्त पगारावर अवलंबून न राहता उत्पन्नाचे इतर स्रोत निर्माण करणं, म्हणजे एखादा छोटा व्यवसाय असेल किंवा.
अगदी. आणि जाता जाता एक विचार सगळ्यांसाठी सोडायला हरकत नाही. कियोसाकींच्या म्हणण्यानुसार.